जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर उपबाजारावर ओतूर. ओतूर मार्केटचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी. ओतूरमध्ये आज कांदा आवक 21,118 पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव काही निवडक 5-6 वकले 525 ते 551 असा बाजारभाव निवडक 5-6 वकल्यांना पाहायला मिळाला. तर गोळे कांदे 480 ते 525 रुपये असा बाजारभाव गोळे कांद्यांना होता. सुपर कांदे 420 ते 500 रुपये, गोलटा गोलटी 300 ते 430 रुपये, बदले कांदे 200 ते 350 रुपये असा बाजारभाव होता. बटाटा आवक 342 पिशवी, बटाट्याला बाजारभाव 125 ते 315 या दरम्यान राहिले. ओतूरमध्ये आठवड्यातून 2 दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.